अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. कारण एकीकडे अजित पवारांचे आमदार Sangram Jagtap यांची हिंदुत्ववादी भूमिका वादग्रस्त ठरत असताना आणि त्यावर नाराजी व्यक्त करत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांच्यावर डोळे वटारले असताना आता दुसरीकडे Jalgaon च्या Pratibha Shinde रस्त्यावर उतरून थेट Wakf Board बचाव आंदोलन करतात. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणाऱ्या राष्ट्रवादीच्या पक्षात या दोन नेत्यांच्या वेगळ्या वेगळ्या भूमिकेमुळे गोंधळ उडालाय. त्यामुळे Ajit Pawar पक्षात सध्या नेत्यांवर कोणाचा वचक आहे की नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे Ahilya nagar चे आमदार Sangram Jagtap यांनी दिवाळीत धर्म बघून दुकानातून खरेदी करण्याचं आवाहन केलं होतं. यानंतर त्यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण करण्याचा आरोप झाला आणि वादाला तोंड फुटलं. पुढे हा वाद फक्त विरोधकांपुरता मर्यादित राहिला नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार इद्रिस नायकवाडी यांच्यासह स्वतः Ajit Pawar यांनीही Sangram Jagtap यांच्या या वक्तव्यावर जाहीर नाराजी व्यक्त केली होती. मात्र त्यानंतरही आमदार Sangram Jagtap यांच्या भूमिकेत काही बदल झालेला दिसला नाही. याच पार्श्वभूमीवर आमदार Sangram Jagtap यांनी नेमकं काय विधान केलेलं ते जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वीच हिंदू जनाक्रोश मोर्चात बोलताना Sangram Jagtap म्हणाले होते की मी सर्वांना विनंती करेन की दिवाळी निमित्त खरेदी करताना आपला पैसा आणि आपला नफा फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे, अशी दिवाळी आपण साजरी करायची, असं विधान Sangram Jagtap यांनी केल्यानंतर वादाला सुरुवात झाली. तसेच ते समाजात तेढ निर्माण करत आहेत असा आरोप झाला. इतकंच नाही तर जे Sangram Jagtap धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या पक्षाचे ते अनेक वर्ष आमदार राहिले असताना ते आता कट्टर हिंदुत्ववादी अशी ओळख का मिळवू पाहतायत असा देखील प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. पुढे या वादाबाबत पत्रकारांनी Ajit Pawar यांना विचारलं असता ते म्हणाले की Sangram Jagtap यांनी अतिशय चुकीचं विधान केलंय, आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून पक्षाचा कुठलाही खासदार, आमदार किंवा जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असेल तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाहीत असं म्हणत अजित पवारांनी त्यांचा राग व्यक्त केला होता. आता ही घटना ताजी असतानाच पक्षाच्या धोरणाशी सुसंगत भूमिका Jalgaon च्या Pratibha Shinde यांनी घेतली आहे.
पुरोगामी पार्श्वभूमी असलेल्या शिंदे यांनी केंद्र शासनाच्या विरोधात आंदोलनात उडी घेतली. केंद्र शासनाच्या वक्फ संशोधन कायदा दोन हजार पंचवीस हा रद्द करावा अशी आग्रही मागणी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक संस्था, मशिदी, मदरसे आदी मालमत्ता त्या समाजाच्या प्रतिनिधींकडूनच नियंत्रित व्हाव्यात आणि केंद्र सरकारने त्यात हस्तक्षेप करू नये, तसे केल्याने संविधानातील मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होतं अशी थेट भूमिका Pratibha Shinde यांनी घेतली आहे. त्यामुळे शिंदे यांच्या या भूमिकेने मुस्लिम समाजाला दिलासा दिलाय आणि राष्ट्रवादीच्या धर्मनिरपेक्ष भूमिकेला न्याय द्यायचा त्यांनी प्रयत्न केल्याचं दिसतंय. शेवटी एक लक्षात घ्या, एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Sangram Jagtap हे भाजपला अनुकूल आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अडचणीत आणणारी भूमिका घेत आहेत. परिणामी ते मुस्लिम समाजाविरुद्ध विधानं करून तणाव निर्माण करतायत अशी टीका देखील त्यांच्यावर होते. मात्र दुसरीकडे Pratibha Shinde यांनी मुस्लिम समाजाला दिलासा देणारी धर्मनिरपेक्ष भूमिका घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षात दोन नेते एकाच वेळी वेगवेगळ्या भूमिका घेत असल्याने तो मुद्दा आता चर्चेचा विषय ठरला आणि म्हणूनच उपमुख्यमंत्री पवार यांचे पक्षाच्या नेत्यांवर नियंत्रण आहे की नाही असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात निर्माण झालाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.